अरे मॅडम,
मॅडम वरती मस्त फुल घागरा सरारा घालून आलेत. त्या म्हणणं रानात घागरा सरारा घालून आलेत आंबे उचलायला. हे आमचे सागर पवार, जरीमरी झोपडपट्टीचे अध्यक्ष.
आईच्या गावात. सागरदा, किती आंबे भेटले?
आंबे भेटले शंभर ते दीडशे.
अरे वा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सचिन. आज लय पाऊस पडत आहे, तर यश माझ्याबरोबर आहे. व्हिडिओ मी बनवत आहे एक ब्लॉग. यश बोल काय. यस मित्रांनो, भरपूर पाऊस पडत आहे. कोकणात मे महिन्यातच पाऊस पडलाय. तर ही आमची घरं बघू शकता तुम्ही. आज तर खूप जोरदार पाऊस पडतोय, खूप बोललो तर खूप पाऊस पडतोय. तर आता आम्ही चाललो आता आंबे तोडायला. ही आमची घरं पाठी. तर आम्ही तिथूनच आता जस्ट निघणार आहोत. आणि हे आमचे सागरदा आणि सर्व बारकी पोरं, यश, बिट्टो, आशू दीदी, यशू दीदी, श्री, म्हणजे टोटल सर्व ऑल फॅमिली आहे माझ्यासोबत. तर आता आम्ही जाणार आहे आंबे काढायला. की या मे महिन्यातच एवढे आंबे आम्हाला आज भेटणार आहे. तर तो सागरदादा तर खूपच भिजला आहे. मग काय सागरदा, काय बोलायचं मग काय आपल्याला, काय बोलतो?
कोण कोण आलंय अजून आंबे तोडायला? आंबे तोडायला कोण कोण आलंय? Please come come fast fast, come come come. पाठवतोय. आहे काय? हे काढ ना, थोडी काढ ना. किती आंबे जमा झाले? किती झाले यश? पन्नास आंबे.
दाखव आंबा कसा प्रकारचा आहे. अरे वा, सगळे पिकले.
तुला तुला सवय झाली कोणता
दाखव दक्षता.
आंब्याचा मऊ नाही अजून, लागलाय. श्री इकडे बघ.
श्री कसं आंबा दाखव. अरे वा, लय भारी.
मॅडमचा दाखव, मॅडम बघ कुठे चढतायत.
अरे मॅडम
मॅडम वरती मस्त फुल घागरा शरारा घालून आले. पूर्ण रानात घागरा शरारा घालून आले आंबे उचलायला. हे आमचे सागर पवार जरीमरी झोपडपट्टीचे आहेत.
सागरदा किती आंबे भेटले? अरे वा.
ए थांब, तिकडे वरती येतोय सर्व.
आणि माझ्या बरोबर यश आहे, अक्षू दिघे आहे, सागर पवार आहे. आणि आम्ही आता वरती चाललो. आता कसं जायचं मी तेच प्लॅन करतोय. पाऊस पण जोरात होतोय आणि मला काही समजेना झालं की कसं जायचं. आणि इकडे प्रयत्न करतोय की जायचा. मी हवं तर सर्वांनी या, कारण की या पावसाळ्यात पाय स्लिप होण्याची शक्यता खूप आहे. आंबे तर भरपूर पडलेत. आंबे तर भरपूर आता दादा तुमच्या समोर काढतोय, हा बघा. यश चढणार की नाही मला माहित नाही, पण दादा काय पकडतोय. मी आंबा तिकडे
आंबे आंबे
हा मी प्रयत्न तर करतोय. मला यशने घेतले आता वरती.
आंबे दाखव, हे आंबे दाखव.
आंबे तर भरपूर बघा भेटले.
इकडे मुसळधार पाऊस चालू झालेला आहे.
आणि छत्री विसरलं त्यामुळे आम्ही एका साईडला उभा राहतो आता. आंबे तर भरपूर पडलेत, बघू शकता किती आंबे पडले, भरपूर पडले. आमचे सागर दादा मोठे, त्यांच्या त्यांच्या प्रयत्नाने आम्ही इथं आलो. आम्हाला तर काय माहीत नाही, आम्ही मुंबईची माणसं आहेत, आम्ही काय जास्त येत नाही. पण आमचे सागर पवार सर्व इकडे बघतात, म्हणजे गाव घर वगैरे सर्व फिरायला वगैरे आलो तर आम्ही इथं बघतो.
एक हप्ता झालाय आम्ही आलोय. आज आम्हाला वरती जायचं.
सागर दादा, मग हे पाऊस किती दिवस असेल असंच?
हा पाऊस साधारणतः अजून तीन ते चार सुकलेला डाग पडलेला उशी द्यायचा
डिट्टो हा घेतला आंबा, तो चांगला आंबा आहे.
कोण? अरे पापाने आणले होते आंबे भेटतात. गोड आहे का बघ
तर जेवढे पण आंबे भेटते सर्व गोड आंबे आहेत. एवढे आंबे पडले की काय बोलू आता तुम्हाला. तुम्ही बघू शकता भरपूर आंबे पडले, पण कोण इथे खाणारे नाहीत आंबे, कोणीच खाणारे नाहीत. हा एक आमची आरती मॅडम होती, ती गेली, त्याला हा मी व्हिडिओ पाठवणार तिला, ती तिथं व्हिडिओ पूर्ण बघेल. यशला तर मी सेंड करणार व्हिडिओ, यश पुढे फॉरवर्ड करेल. आमच्याकडे दोन दोन यश आहे, एक यश आहे आणि दुसरा पण आमचा यशच आहे.
आणि मोठा यश आहे, आमचा एक छोटा यश आहे.
असं असं म्हटलं की आमचं गावच आहे Foji ambavade, सगळं आर्मीवाले आहेत.
घराघरामध्ये फौजी आहेत.
पण कोकणात येण्याची मजाच वेगळी असते. तुम्ही कधी आले तर या, तुम्ही नक्कीच या, व्हिजिट करा, मस्त फिरण्यासारखे आहेत.
बालेकिल्ला
ते बालेकिल्ला इथं किती किलोमीटर असेल सागर दादा?
बालेकिल्ला सत्तर ते ऐंशी,
आणि रायगड म्हटलं तर?
रायगड म्हटलं तर पन्नास किलोमीटर.
तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद, आम्ही तुमचे आभारी आहे.
यश, तुला अजून काय बोलायचं का? डिट्टो किती आंबे भेटले? भेटले एकच आंबा भेटला? अच्छा, तुला भेटला एकच. दक्षू काय बोलायचं आहे पप्पांना? काय मेसेज वगैरे काय? तर आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून मेसेज जाऊ शकतो.
हा, सगळ्यात
हा हा लाईक आणि सबस्क्राईब करा, हे करा, बरोबर बरोबर बरोबर.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ते दक्षू आहे, अं, माझी सिस्टर आहे, माझी बहीण आहे, पण हाय हुशार आहे तशी. कामामध्ये थोडं थोडं इथं तिथं करते म्हणून सागर दादा तिला भडकतात. ठीक आहे, चालतं थोडंफार असं काय एवढं.
आणि बाबांच्या सुद्धा मध्ये तुझ्या
हा, ही जरा डिट्टो, ही ही आमची डिट्टो आहे. डिट्टो थोडे मस्ती करते, पण ठीक आहे, लहान आहे अजून ती.
सर्वात लहान बहीण आहे.
ठीक आहे, मी पुढे कंटिन्यू करतो व्हिडिओ, तुम्ही बघत राहा, मी पुढे व्हिडिओ कंटिन्यू करतो.
गाव आहे, हे फौजींचं गाव आहे, इथं फौजी परंपरा आहे.
हम्म.
म्हणजे प्रत्येक घरामध्ये एक तरी फौजी आहे.
अजून सागर दादा, मग हे पाऊस किती दिवस असा असेल?
मिनिमम तीन ते चार दिवस.
असेल.
अच्छा अच्छा ओके. म्हणजे हा हा सीझन नाही आहे, पावसाचा सीझन नाही.
पावसाचा सीझन हा अवकाळी पाऊस आहे.
चल दक्षू जाऊया वरच्या दि वरच्या दिशेने चला चला.
चला वरच्या साईडने चला, तिकडेच राहू दे, चला वरती.
ठीक आहे, आम्ही वरच्या दिशेने आता चाललोय. पुढे बघू, थोडे आंबे भेटले तर ठीक आहे, नाही तर काय प्रॉब्लेम नाही. एवढे आंबे तर ऑलरेडी भेटले ते.
नाही
आणि या पावसामुळे जायचं म्हणजे खूप कठीण आहे, पाय तुमचा स्लिप होऊ शकतो. म्हणून ते यश दादा आणि आमचे सागर दादांनी काठी तर घेतली आहे.
कृपया शूज कॅरी करा.
अहो आमचं बी नाव घ्या.
हा हा आमची यशू दीदी बोलते की आमचं पण नाव आहे, आपलं काय नाव आहे, दक्षू पण बोलते आमचे, आमचं पण नाव घ्या. तर ह्यांचं पण नाव आहे ह्याच्यामध्ये. असं नाही की नाही, तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसत असेल की आमची पूर्ण टीम आहे आणि टीममध्ये आमचे सर्व एक्सपर्ट आहेत. सागर दादा, अजून किती उंच जायचं आपल्याला?
अजून एक किलोमीटर.
तर ठीक आहे, मी व्हिडिओ पॉज करतो आणि पुढे कंटिन्यू करतो.
करवंद भेटतील का आम्हाला?
आणि तुम्ही बघू शकता हे करवंद आहे. ते करवंद तुम्हाला माहीत असेल, हिला हिंदीमध्ये डोंगरची काली मैना असं म्हटलं जातं.
काळी महिना बोलतात मराठीत.
एकदम जाम गोड आहेत.
एकदम जाम गोड आहेत. यश गोड आहे.
ही शुक्रवार आहे आज.
मग
माझी टीम खूप एन्जॉय करते आणि म्हणजे खरंच म्हणजे कोकण बोललं की स्वर्ग म्हणजे असं वाटतं आम्हाला.
वाटतं नाही आहे.
आहेच आहे ते, वाटतं नाही, बरोबर आहे. पण खूप मजा आली मला तर. मी पाच दिवस राहिलो असं. पाचव्याच दिवशी आम्ही आलो इथं आंबे खायला. ऑलरेडी आंबे घरी होते, तरी पण पोरं बोलत होती जाऊया रानात, काही आंबे भेटले तर ठीक आहे. तर आंबे खूपच भेटले. तर थोडं आम्ही अजून वर जातोय, पाऊस तर येत राहत राहत आहे. आणि मी तर छत्री ना आणली. तुम्ही येत असाल तर छत्री तर नक्कीच घेऊन या, किंवा वरती प्लास्टिक वगैरे टाकून या, डोकं भिजू नका. अवकाळी पाऊस आहे, तब्येत खराब होऊ शकते. हे बघा, सगळ्या वाऱ्याने आंबे पडलेत भरपूर. यशू छत्री ना आणली, तू विसरली. आनंदाच्या भरात की आरतीच्या भरात? हे बघा लाईव्ह तुमच्या समोर किती आंबे पडले. हे बघा किती आंबे पडले, सगळे आंबेच आंबे, पण खायला नाही, फक्त माकडं येऊन दे. हे बघा, हे सगळे माकडांनी खाल्लेत आंबे.
पायात काटा घुसलेला आहे चपलीमध्ये. ए वरती चल.
भरपूर आंबे पडले ते काय सगळे माकडांनी खाल्ले.
आता आम्हाला
असं नाही चप्पल वगैरे काही घालून या. हे सापांचे आपण म्हटलं जातं ना, लहानपणी आपण चौथीमध्ये, इयत्ता चौथीमध्ये शिकलो आहे. तर हे सापांचे काय बोलतात ना, घरं बीड, ते सर्व आहे. आता आम्ही काय वरती जात नाहीये, आता आम्ही आता रिटर्न घरी जातो आणि हा पाऊस पण येतोय.
रिटर्न नाही, घरी नाही.
नाही नाही ठीक आहे, दुसऱ्या झाडाखाली म्हणजे आम्ही खालीच जाणार आहे. तसं ऑलरेडी आता वरती जाता येत नाही, वरती खूप मोठं जंगल आहे.
वाडी आहे
तर आता आम्ही खालीच बघू, जे आंबे भेटेल ते भेटतील.
वरती वाघ तिथे वाघ आहे.
वरती बिबट्यांचा वावर खूप आहे, तर प्लीज येऊ नका. जे काय भेटतील आंबे ते खायला खूप झाले, पुष्कळ झाले. तर यश आता आम्ही खालीच जातोय, जे काय भेटतील खालचेच आंबे आणि तिथून आम्ही घरी जाऊ. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. लय मुसळधार पाऊस आहे मित्रांनो, आम्ही लय मस्ती करतोय पाठी, तुम्ही बघू शकता लय पाठी मस्ती करतोय आम्ही. खूपच पाऊस आहे, खूप जोरात पाऊस आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण पाठी आता आम्ही लय धमाल करतोय. श्री तर खूपच खुश आहे आणि माझे सर्व फ्रेंड्स आहेत.
नमस्कार. आता इथे उतरताना आमचे वांदे खूप झालेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे कसे एक दुसऱ्यांना सपोर्ट करून उतर उतरवत आहेत खाली. जाना यश सोबत खाली. ते आंबे खाणारी पोचली आहे खाली, ज्या आईला एकटी गेली आणि इथे आम्हाला सोडलाय. चल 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 पुढे चल, माझ्याकडे काठी आहे. कृपया तुम्ही जर चप्पल स्लीपर वगैरे घालून जात असाल तर हातात एक काठी तरी कॅरी करा. काठीचा आधार घेऊन तुम्ही चढू शकता, उतरू शकता. कारण का मला तर डिफिकल्टी नाही झाल्या उतरताना, ज्यांच्याकडे काट्या नाही त्यांचा जाम डिफिकल्ट झाले.
तुम्ही सीनरी बघू शकता कोकणची, पावसांना किती म्हणजे भारी वाटतं. नक्कीच विजिट करा तुम्ही, खास करून Foji ambavde. महाडला या, महाडवरना Foji ambavde बस पकडा, नक्की विजिट करा, तुम्हालाही बरं वाटेल पावसातून फिरायला. न्यूजला तर तुम्ही खूप ऐकलं असेल फौजी आंबोड्याबद्दल. चला चला, अरे अक्षू घे ना आता, तू तुझा हात पकडून घे ना.
तू पकडना आहे.
एक काम कर, खाली उतरून दे त्यांना, ते घेतील. खाली उतरून दे फक्त. अरे ब्लॉग चालू आहे ना. इथे आमची टीम आता रवाना झाली आहे. आम्ही खूप आंबे जमा केले, बघू शकता तुम्ही, प्रत्येकाकडे एक एक पिशवी दिसते तुम्हाला. इथे कॅप्टन होते, तुम्ही बघू शकता कशी म्हणजे कसे रस्ते आहेत इकडे, आम्ही कसे चालतोय, कष्ट घेतोय. इथे आता आम्ही रवाना म्हणजे नीट खाली नीटपणे खाली पोचलो आहे. चारों तरफ कोहरा ही कोहरा है मुझे, मैं माधर से तो मुझे नीचे उतारो, चारों तरफ कोहरा ही कोहरा. सध्या ती ऍड होती मध्ये. बघू शकता आम्ही मस्त हिरव्या हिरव्या गवतातून जात आहे. आणि पावसात इथे इथे आमच्या पांडा भाऊच्या घरी दोन डॉबरमॅन आहेत, ते आमचा <clears throat> आणि इथे आमचे साईडला न्यू ऍडमिशन श्री सागर पवार त्यांची चप्पल इथे घुसलेली आहे, त्यांना आम्ही ट्रेनिंग दिली आहे, तर ते सक्सेसफुल झालेलं आहे, त्यासाठी टाळ्या वाजवा. ते पांडाचे दोन डॉबरमॅन आमचा स्वागत करत आहेत. नशीब त्यांना चैन वगैरे लावून बांधून ठेवलेलं आहे. आमचे श्री सागर पवार जाम मेहनती आहेत, एकही आंबा त्यांनी अजून वरतून डोंगरावर घेऊन आलेत पण पाडला नाही. तुम्ही बघू शकता एवढीच्या छोट्या चिमुकल्याची एक गोष्ट तुम्हाला या चॅनलवरती समजेल, व्हिडिओवरती. किती मेहनती मुलगा आहे तो, किती सावकाश चप्पल विप्पल अडकली तरी एक आंबा नाही पडला. बघू शकता कोकणचे रोड कसे आहेत. आणि इथे आम्ही तुम्हाला डॉबरमॅनचे दर्शन झालेले आहे, तुम्हाला लवकरात लवकर दाखवू शकतो. हे डॉबरमॅन, हे डॉबरमॅन आमचे, ये ये ये, तुम्ही डॉबरमॅन बघू शकता किती पिसाळलेले आहेत.
याच प्रकारे पाऊस जोरदार चालू झालेला आहे. आम्ही लवकरात लवकर घरी जाण्याची शक्यता बघतो. आणि इथे बघा मेहनती पोरगा, ती पि-, पांढरी पिशवी गेली, आता लाल पिशवी घ्यायला आलाय. असे मेहन-, मेहनती मुलं पाहिजेत. ही अक्षता आणि डिट्टू पकडा ना एक एक साईड. नाही नाही, व्हिडिओ, व्हिडिओ मध्ये प्रूफ आहे, तू काय नाही बोलली.
तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. आता तुम्ही बघू शकता सर्व आम्ही जाऊन आलोय. आता खूपच पाऊस पडतोय. सर्व सागर दादा बोलतोय की खूप मजा केली, आंबे पण भरपूर भेटले आम्हाला. तर आता आम्ही घरी निघालोय. श्री पण खुश आहे. श्री बोलतोय भरपूर सारे आंबे भेटले आम्हाला. आता आम्ही घरी जाऊन आंबे खाणार आणि मस्तपैकी चाय वगैरे गरम पिणार. दक्षू पण खूप खुश आहे. दक्षू पण बोलते चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. पाठी पोरं सर्व धमाल करतायत. सर्व आंबे काढून झाले. यश पण खुश आहे. यशने हातात एक काठी घेतली आहे. तर सर्व आंबे आमचे काढून झाले. आता आम्ही घरी निघालोय. पाऊस पण पडतोय. आता आम्ही घरी जाऊन सर्व फ्रेश होणार. चला मित्रांनो, सागर दादा पण पूर्ण भिजलाय.
तर
टाटा बाय बाय. सर्व आमचा श्री पण भिजला आहे, झाला आहे.
हा ब्लॉग.
तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू. चला टाटा बाय बाय.